36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. नाशिक शहरामध्ये दिवसेंदिवस विविध घटना घडताना दिसत आहे. अशातच रात्रीच्या सुमारास एका वृद्ध इसमाला लिफ्ट देणं महागात पडलंय. मौज मस्ती करण्यासाठी एका नराधमानं अँथनी ग्रेव्हियस तावडे या 65 वर्षीय इसमाला लिफ्ट मागितली आणि काही अंतरावर जाऊन आपल्या मित्राला बोलवून या इसमाला बेदम मारहाण करून त्याच्या जवळील सोने चांदे, मोबाईल, ATM आणि चक्क त्याची गाडी घेऊन पळून गेले. या घटनेची नाशिक शहरचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांना माहिती होताच त्यांनी गुंडाविरोधी पथकाला आरोपींचा शोध घेण्यासाठी आदेशित केलं. गुंडाविरोधी पथक अलर्ट होऊन आरोपींचा शोध घेण्यासाठी रवाना झाले. आरोपी अभिषेक सुनील चौघुले, वय वर्ष 24, आरोपी अनिल गौतम इंगळे हे भाजीपाला market, railway station, Nashik road येथे येत असल्याचं गुंडाविरोधी पथकाला समजलं. पथकानं सुद्धा सापळा रचून या आरोपींना मोठ्या शिताफीनं ताब्यात घेतलंय. पोलीस ॲक्शन मोडवर येताच आरोपींनी गुन्ह्याची कबुली केली आहे. ही कामगिरी नाशिक शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, प्रदीप चव्हाण, अशोक गाघाव, निवृत्ती माळी आणि सुवर्ण गायकवाड यांनी ही कामगिरी केली आहे.
उपनगर पोलीस ठाणे हद्दीतील बोधलेनगर सिग्नलवर दिनांक 16/8/2024 रोजी रात्रीच्या वेळी फिर्यादी नामे अँथोनी गॅब्रियल साळवे, वय 65 वर्षे, यांना दोन अनोळखी अज्ञात इसमांनी लिफ्ट मागण्याच्या बहाण्याने अडवून फिर्यादी यांच्याकडील चांदीची, सोन्याची अंगठी, तसेच मोबाईल आणि त्यांची लाल रंगाची ॲक्टिवा व इतर साहित्य असे बळजबरीने काढून फिर्यादी यांना दगडाने मारहाण करून पळून गेले म्हणून उपनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 278/24, भारतीय न्यायसंहिता 309 6, 3, 5 प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदरचा गंभीर स्वरूपाचा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी आदेशित केले होते. त्यानुसार माननीय DCP crime Shri Prashant Bachhav sir व ACP crime Shri Sandeep Mitke sir यांनी गुंडाविरोधी पथकांना सूचना देऊन मार्गदर्शन केले असता गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार राजेश राठोड यांना माहिती मिळाली की दिनांक 16/8/2024 रोजी पंचवटी येथील भाजीपाला मार्केट येथे हमालीचे काम करणारे इसम अभि व अनिल हे दोघे लाल रंगाच्या ॲक्टिवावर फिरत होते आणि त्यांची संशयास्पद वागणूक होती आणि त्यांची आणखी माहिती घेतली असता ते आज रोजी रात्री नाशिक येथे येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे आम्ही दोन पथके तयार केली. त्यामध्ये PSI Malang Gunjal, Suryavanshi, प्रदीप ठाकरे, सुनील आडके, राजेश राठोड, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, प्रवीण चव्हाण, अशोक आगाव, निवृत्ती माळी आणि महिला अंमलदार सुवर्णा गायकवाड असे यांचे दोन पथकं बनवून आम्ही नाशिक रेल्वे स्टेशन व पंचवटी येथील भाजीपाला मार्केट येथे सापळे लावला असता आरोपी नामे अनिल गौतम इंगळे वय 22 वर्ष व अभिषेक सुनील चौगुले वय 24 वर्ष यांना नाशिक रेल्वे स्टेशन येथून ताब्यात घेतले. त्यांच्याकडे गुन्ह्याबाबत अधिक चौकशी केली असता त्यांनी सदरचा गुन्हा हा मौजमजेसाठी पैसे कमवण्याच्या हेतूने फिर्यादी यांना अडवून बळजबरीने सोन्या चांदीचे अंगठे काढून गाडी घेऊन औरंगाबाद सिल्लोड येथे पळून गेले असल्याची कबुली दिल्याने त्यांना गुन्ह्यामध्ये ताब्यात घेऊन पुढील तपासकामी उपनगर पोलीस स्टेशन येथे देण्यात आले आहे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.